नाही.
ओके.
पप्पा, ते पाय
नडलीची रूढी पण बोलणार तो आणि तो पण नडलीची रूढी पण बोल आणि ते पण बोल.
लंडनच्या घरी हे बघायचे बोल.
मला एकच.
चल बोल. नडलीची हो नडलीची रूढी.
एकच कुठलं फक्त?
एक साथ सावधान, बाबा साहब को सलाम मेरी.
जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आज 25 डिसेंबर 2025.
मी जरा बाहेर आलो पुण्याला.
आजच्या बरोबर 98 वर्षाच्या पूर्वी, म्हणजे 25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे मनुस्मृतीचं दहन केलं.
हो. तिकडे जाऊन भेट ना सुभद्रा
तो आजचा हा पवित्र दिवस. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927ला जो पाण्यासाठी संघर्ष केला होता, इथे लिहिलेला आहे बघा, इथे लिहिलेला आहे की हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून तर तो मानवी हक्कासाठी आहे. त्यावेळेस या ठिकाणी म्हणजे कुत्र्या मांजरांना सुद्धा पाणी पिलं जाऊ दिलं जात होतं, परंतु अस्पृश्य लोकांना पाणी पिण्यास सक्त मनाई होती. आणि म्हणून त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानव मुक्तीसाठी, मानवाच्या मुक्तीसाठी त्यांनी या ठिकाणी या महाड नगर परिषदेच्या ठिकाणी जो सत्याग्रह केला होता मानवी हक्कासाठी, तो हीच ती प्लेस आहे, हेच ती ठिकाण आहे. आणि समोर आपण बघू शकता या बाजूला, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी प्राशन केलं होतं. त्यांच्यावर या सनातनी लोकांनी दगडं मारले, अत्याचार केला. आणि आज बघा, हे पवित्र ठिकाण की शासनाने हे बनवलेलं आहे आणि लोक आवर्जून या ठिकाणी व्हिजिट देत असतात. मित्रांनो, आम्ही मुंबईवरून या पवित्र दिनी इथे आलेलो आहे की ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवमुक्तीसाठी, स्त्रियांच्या उद्धारासाठी त्यांनी मनुस्मृती जाळली. म्हणजे बाबासाहेबांनी तेव्हा मनुस्मृती तर जाळलीच, परंतु बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहून त्यांनी व्यवस्था उभी केली आणि ती व्यवस्था या देशाला दिली. आणि म्हणून आज आपला संपूर्ण देश हा संविधानावर चालतो. तर या अशा पवित्र दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम, त्यांना सॅल्यूट आहे. जय भीम मित्रांनो.
करायचंय.
हे राज.
माझ्यावर घेऊन बंद कर.
ओके. मेडलीची.
ते वालं.